नमस्कार, मी प्राध्यापक सुरेखा अनिल निघोट, शिवसैनिक म्हणून अपक्ष उमेदवार अंगठी या चिन्हावर लढत आहे. माझा अनुक्रमांक अकरा आहे. या विधानसभेच्या प्रचारादरम्यान मी संपूर्ण आंबेगाव तालुका आणि बेचाळीस गा गावं ही प्रचार दौरा करत असताना अगदी सगळी जी एकशे चव्वेचाळीस गावं आहेत, परंतु माझा एक शंभर एक गावांशी संपर्क झाला. माझी काही गावं वेळेअभावी घ्यायची राहिलेली आहेत. बऱ्याचशा शिवसैनिकांना मी फक्त मेसेजद्वारे किंवा फोनद्वारे भेटत आहे. ज्या गावात माझे शिवसैनिक आहेत त्यांच्याशी माझा संवाद फोनद्वारे चालू आहे, कारण तेही समजून घेणार आहेत की वेळेअभावी मला त्यांच्यापर्यंत पोचता येत नाही आहे. आणि प्र प्रचाराची रणधुमाळी उद्या संध्याकाळी सहा वाजेपर्यंत संपणार आहे. तर तोपर्यंत मी मला जो जितक्या सर्वसामान्य जनतेच्या भेटी किंवा सर्व शिवसैनिकांच्या भेटी घेता येतील त्यांच्या मी घेत राहणार आहे. आणि या प्रचारादरम्यान फक्त एक असा आनंदाचे मला एक अनुभव अनुभवायला मिळाले की एक मी निष्ठावंत शिवसैनिक म्हणून लोकांनी माझ्यावर तो एक शिवसैनिकाचा चेहरा म्हणून मला त्यांनी ओळखत आहेत आणि जे सर्वसामान्य शिवसैनिक आहेत ते मला आधार देऊन माझ्या स सर्व बरोबर आहेत हा एक दिलासा देत आहेत. ही एक माझी अभिमानाची गोष्ट आहे. आणि मी बाकीही शिवसैनिकांना आणि सर्वसामान्य जनतेला पण आवाहन करते तुमच्या माध्यमातून की दादांनो, माझ्या मनात अशी कोणती तुम्हाला भेटण्याची इच्छा वगैरे नाही, असं काही नाही, परंतु माझा नाविलाज आहे आणि वेळेअभावी मला जरी तुमच्यापर्यंत पोहोचता आलं नाही तरी ही ताई तुमच्यासाठी अर्ध्या रात्रीसाठी असेल आणि ही मी तुम्हाला ग्वाही देते. इथून मागे जसं मी शिवसैनिकांमध्ये राहत होते तशीच इथून पुढेही असेल, परंतु जर मला वेळेअभावी तुम्हाला भेटता आलं नाही तरी तुम्ही सर्वांनी अकरा नंबर अंगठी या चिन्हावर मला मतदान करून एक मला ताकद द्यावी आणि आपलं आपली अंगठी ही भरघोस मतांनी निवडून आणावी अशी अपेक्षा मी माझ्या सगळ्या शिवसैनिकांकडून व्यक्त करते आणि विनंती त्यांना करत आहे.
सध्या शिवसैनिक हा दोन पक्षात विभागलेला आहे, एक शिंदेच्या शिवसेनेमध्ये आणि दुसरा ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये. ह्या दोन्ही पक्षाचे जे काही मतदार आहेत, निष्ठावंत जे आपण ज्यांना म्हणतो किंवा मतदार आहेत, तर यांनी तुम्हाला का मतदान करावं?
एक मी पहिल्यापासून निष्ठावंत शिवसैनिक हा माझा चेहरा सर्व शिवसैनिक ओळखतात. म्हणजे भले इतर जरी पदाधिकारी असो किंवा को कोणतेही शिवसैनिक असो, इतरांसारखे मी एकदाही पक्ष बदल केलेला नाही. मी बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. जसं मला समजते तेव्हापासून मी शिवसेनेतच आहे आणि शिवसेनेतच मतदानही करत आले आणि आत्तासुद्धा शिवसेनेच्या पक्षवाढीसाठी किंवा संघटनेसाठी माझी जी तडफड चालू होती ही शिवसैनिकांनी पाहिलेली आहे. त्यामुळं शिवसैनिकांना माझ्याबद्दलची खात्री आहे, काही झालं तरी ताई ही बाळासाहेब ठाकरेंचाच शिवसैनिक आहे. त्यामुळं दोन गट जरी झाले तरी निष्ठावंत शिवसैनिक हे माझ्या बरोबरच राहतील.
त्यांच्याकडे आज दोन पर्याय आहेत, महायुतीचे, महाविकास आघाडीचे. त्या दोन्ही शिवसेना सोडून तुमच्या मागं का यावे ते?
जो निष्ठावंत शिवसैनिक आहे तो आत्तापर्यंत पूर्ण राष्ट्रवादीच्या विरोधातच झटत आलेला आहे. आम्ही भांडतच आलेलो आहोत. आजपर्यंत त्यांच्याशी आम्ही दोन हात करत आलोय आणि जो निष्ठा त्यांना पर्याय नाही नसता शिवसैनिक म्हणून तर ते निश्चितच युती आणि आघाडीचा धर्म त्यांनी पाळला असता. परंतु एक शिवसैनिक उभा असताना एक निष्ठावंत शिवसैनिक राष्ट्रवादीच्या कोणत्याही गटातील उमेदवाराला मतदान करू शकत नाही.
अंदाजे मतदारसंघाची गणितं जुळवत असताना किती मताधिक्य घेशाल?
मतदारसंघाची जी मी मतजुळवणी करत असताना मला जो शिवसैनिकांचा अनुभव आहे, जरी हा शिवसैनिक बाहेर ओपनली येत नसेल, जर शिवसैनिकांनी ठरवलं तर आता आंबेगावमध्ये मी एक शिवसैनिक म्हणून दोन्ही उमेदवारांनाही डावलून विजयी होऊ शकते अशी मला अपेक्षा आहे.
महिलांचा काय रिस्पॉन्स मिळाला तुम्हाला प्रचारादरम्यान?
महिलांमध्ये उत्स्फूर्त हे आहे की एक महिला म्हणून तुम्ही आमचं प्रतिनिधित्व करत आहात, लढत आहात, त्याबद्दल त्यांनी बरेच महिलांनी माझी कृतज्ञता व्यक्त केली. परंतु मी त्यांना सांगताना मी स्वतः उमेदवार नसून सर्वसामान्य जनतेचा मी उमेदवार आहे, महिलांचा एक उमेदवार आहे, एक प्रतिनिधी म्हणून मी लढत लढ लढत आहे. त्यामुळं महिलांना पण माझ्या बाबतीत एक अभिमान वाटतोय.
ताई, पूर्ण मतदारसंघ तुम्ही पिंजून काढताय, मतदारांपर्यंत जाताय, मात्र आम्हीही फिरतो, आम्ही अनेक उमेदवारांना भेटतो, अक्षरशः दमछाक झालेली असती, त्यांच्याकडं तरी चेहऱ्यावर ताणतणाव किंवा सुरकुटले असतो. मात्र तुम्ही आज पाहायला गेलं तुमचा चेहरा तेवढा प्रफुल्लित आहे. काय कारण आहे नक्की का बाकीचे उमेदवार जे आहेत आज ते थकलेत आणि तुमच्यात एक प्रकारचा उत्साह आलेला आहे, काय कारण त्यामागं?
मी ज्यावेळी प्रथम लढाई हातात घेतली त्याच वेळी मी ठरवले मी फक्त रिंगणात उतरलेली आहे, लढाई मी मला पूर्णत्वास न्यायची. शेवटच्या सेकंदाला कधी कोणाची कुस्ती चितपट होऊ शकते हे आपण सांगू शकत नाही. पैलवान किती तरबेज असले तरी शेवटच्या सेकंदाला जनता ठरवणार आहे काय करायचं. जरी ओपनली माझ्याबरोबर जनता दिसत नसेल परंतु मला इतका आत्मविश्वास हा माझ्या जनतेने आणि शिवसैनिकांनी दिलेला आहे. दुसरी गोष्ट, ही लढाई माझी वैयक्तिक नाहीच मुळी. आंबेगावमध्ये जर सामान्य जनतेला न्याय मिळायचा असेल किंवा शिवसैनिकाला न्याय हवा असेल तर आज ही लढाई त्यांचीच आहे आणि ही लढाई त्यांनी हातात घेतलेली आहे. त्यामुळं पुढं हार जीत हा विषय माझ्या डोक्यातलाच नाही, त्यामुळं मी असं टेन्शन घ्यायचं काही कारणच नाही.
ठीक आहे ताई, तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना, मतदारांना यावेळी काय संदेश द्याल?
मी फक्त माझ्या मतदारांना आणि माझ्या सर्वसामान्य जनतेला एवढंच सांगू इच्छिते की ही लढाई ही सामान्य जनता विरुद्ध धनधांडगे पैशावाल्यांची आहे. म्हणजे आपण एक बाजूला जनशक्ती आहे, एक बाजूला धनशक्ती आहे. धनशक्ती ही आपल्यावरच धनाढ्य झालेली आहे, आपल्याला पिळून आपलं रक्त पिऊनच मोठी झालेली आहे. त्याच्यामुळं यांच्या कोणाच्याही भूलथापांना बळी पडू नका. दोघेही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. एक बाजू टाकली छापा पडेल, दुसरी टाकली काटा पडेल. आणि बाकीचे जे काही म्हणत असतील, आज कुणीही कोणाची निष्ठा पाळलेली नाही. आज हे सांगतील साहेबांनी शरद पवार साहेबांना सोडलं, बाकीचे सांगतील यांनीच यांना चेअरमन करून यांनी वळसे पाटील साहेबांना सोडले. म्हणजे यांनी दोघांनी गुरुचा जर मान ठेवला नाही तर आज तुमच्या सामान्य जनतेचा दोघंही मान ठेवू शकत नाही. आणि दोघांकडूनही तुम्ही अशी अपेक्षा ठेवूच शकत नाही की हे तुमचा विश्वासाचा शब्द पाळतील. पण आज मी एक सर्वसामान्य कुटुंबातील महिला, मी माझ्या स्वहिमतीवर लढत आहे, स्वकष्टाने लढत आहे आणि सर्व जनतेने पाहिलेलं आहे. मी जे आत्तापर्यंत अठ्ठावीस एकोणतीस वर्ष मंचर या गावात जे माझी उलथापालथ किंवा मी माझ्या स्वकष्टाने जे लढाई करत आहे त्याच्यातून समाजकार्य करत आहे. आज समाजकार्य करताना मी कधीही कोणाचा रुपया अजूनही घेतलेला नाही. त्यामुळे जनतेला माझ्याबद्दलचा नक्कीच विश्वास असेल आणि ही लढाई जनतेची आहे, त्यामुळे जनता ठरवील कुणाला आणायचं कुणाला नाही आणायचं. त्याच्यामुळे मी फक्त भगव्यासोबत आहे आणि ह्या भगव्याची शान राखण्यासाठी मी शेवट शेवटपर्यंत लढणार आहे. हा भगवा सोडून भले माझे पुढे हार असू जीत असू, भगवा सोडून मी कुठेही जाणार नाही. हा आत्मविश्वास मी माझ्या सर्व जनतेला दिलेला आहे. त्यामुळं जनतेने ठरवायचंय आज त्यांचा प्रतिनिधी आणायचा आहे की धनाढ्य प्रतिनिधी आणायचा आहे.
ठीक आहे ताई, आत्ताच्या ह्या घडीला तसं पाहायला गेलं तुमचे विरुद्ध उमे- उमेदवार आहेत देवदत्त निकम आणि दिलीपरावजी वळसे पाटील. ह्या दोघांनाही तुम्ही आदरपूर्वक काय सल्ला द्याल?
मी त्यांना आदरपूर्वक एवढाच सल्ला देईल, एक सामान्य स्त्री ज्यावेळी लढत असते त्यावेळी मी त्यांना विरोधक म्हणून मी माझ्या तुलनेत धरलेलंच नाही. आज जनता किंवा तुम्ही मीडियावाले सुद्धा फक्त तेच दोघं विरोधक आहेत आणि दोघांमध्येच त्यांची रस्सीखेच चालू आहे. हा कसा खरा तो कसा खरा, दोघांची भांडणं चालू द्या, माझ्या तिसऱ्याचा लाभ तुमच्या दोघांमध्ये होऊन जाईल. जनता एवढी दुधखुळी नाही. जनतेने ठरवलंय की कुणाला घरी बसवायचंय आणि कुणाला न्याय द्यायचा आहे. त्यामुळं त्यांना पण मी एक आदरपूर्वक, त्यात कुणी विजय हो, अगदी मी विजय झाले तर हा विजय जनतेचाच आहे, त्यात कोणाचाही विजय हो मी सन्मानपूर्वक त्यांचा सुद्धा सत्कार करणार आहे.
निवड.